यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या जागावाटपाबाबत सांगलीची जागा सर्वाधिक वादग्रस्त ठरली आहे. कारण या जागेवर काँग्रेसने दावा केलेला असतानाच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर करून टाकली होती. अनेक दिवस मागणी करूनही उद्धव ठाकरेंनी सांगलीबाबत लवचिकता दाखवण्यास नकार दिल्याने काँग्रेसचे इच्छुक उमेदवार विशाल पाटील यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या जागेसाठी मतदानाची तारीख जवळ येत असतानाच काँग्रेसनेही अजूनही आशा सोडली नसून विविध नेत्याकडून उद्धव ठाकरे यांना गळ घालण्यासाठी प्रयत्न केले जात आहे. काल बाळासाहेब थोरात यांनी सांगलीच्या जागेसाठी उद्धव ठाकरे यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर आज थेट काँग्रेसचे नेते आणि खासदार राहुल गांधी यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत फोनवरून चर्चा केल्याचं समजतं आहे. मित्रांनो, नेमकं तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करून आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.